नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत अशी माहिती समोर देखील आलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसा पाठवण्यासाठी सरकारने आता महिला व बालविकास कल्याण मंत्री यांच्याकडे 344.20 कोटी रुपये हे पाठवलेले आहेत आणि हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कोणकोणत्या लाडक्या बहिणी पात्र ठरलेले आहेत आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या महिलांना आधार देण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यास मदत करण्यासाठी साधारण वर्षभरापूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. महायुतीने सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत कोट्यावधी महिलांना 13 महिने हे पैसे मिळाले, मात्र ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची महिलांना अजून वाटच पाहावी लागत आहे. ऑगस्ट संपला, सप्टेंबर उजाडून 11 दिवस झाले तरीही लाभार्थी महिलांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. ऑगस्टच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट. मित्रांनो, मात्र आता ऑगस्टच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींचा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकले जाणार आहेत आणि त्यासाठी महिला व बाल विकास विभागात तब्बल 344.30 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना लवकरच त्यांच्या मागच्या महिन्याचे 1500 रुपये मिळतील. मात्र ते नेमके कधी जमा होणार आहेत याची अधिकृत तारीख अद्याप घोषित झालेली नाही. आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण 13 हप्त्यांचे पैसे मिळाले आहेत. तर आता ऑगस्ट पैसे मिळाल्यावर त्यांच्या खात्यात 14व्या महिन्याचेही पैसे जमा होतील. महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागाने ऑगस्ट महिन्याच्या आर्थिक लाभाच्या वितरणासाठी 344.30 कोटी रुपयांचा निधी महिला व बाल विकास विभागाला देण्यासंदर्भातील शासन निर्णय काल 9 सप्टेंबरला जारी करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयानुसार लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर PM kisan sanman nidhi आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकरी महिलांना दरमहा 500 रुपये दिले जातात. ही योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत 13 हप्ते पात्र महिलांच्या खात्यात टाकण्यात आले आहेत. लाडक्या बहीण योजनेत 3000 लाभार्थ्यांची घुसखोरी. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून ती चर्चेत असतेच, पण त्यात गैरप्रकार होण्याचे घुसखोरीचेही प्रमाण खूप आहे. या संदर्भात आता एक नवीन अपडेट समोर आली आहे. यवतमाळमध्ये लाडक्या बहीण योजनेत 3761 लाभार्थ्यांनी घुसखोरी केल्याचे उघड झाले आहे. यामध्ये एकाच कुटुंबातील अनेकींनी योजनेचा लाभ घेतला. तसेच ही योजना 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी असतानाही काही घरातील 65पेक्षा जास्त वयाच्या महिलेने देखील योजनेचा पैसे लाटकत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे खळबळ माजली आहे. IT विभागाने निकषाला डावलणाऱ्यांचा अहवाल सादर केला आहे. आता नियम मोडणाऱ्या गैरप्रकार करणाऱ्यांचा हप्ता थांबवण्यात येणार असून त्यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता ऑगस्ट महिन्याच्या 1500 रुपये हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केले जातील आणि बालकल्याण विभागाकडे म्हणजेच महिलांच्या लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत आता हे जमा करण्यात आलेले आहेत आणि हे पैसे लवकरच आता लाडक्या बहिणींच्या खात्यात देखील जमा केले जातील. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, लाडक्या बहिणींना सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या योजनेची सविस्तर माहिती मिळाली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.